नमस्कार, श्री स्वामी समर्थ. त्याचबरोबर ओम नम शिवाय सगळ्यांना. तर आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होते. तर या श्रावण महिन्याची सुरुवात झाल्यानंतर उपवासाला सुद्धा सुरुवात होते. काही जण एका महिन्याचा उपवास म्हणजे श्रावणी पकडतात, तर बरेच जण 16 सोमवाराचं व्रतसुद्धा करतात. तर काही जणांचं जे सोमवार येतात तर त्या 4 सोमवाराचं किंवा 5 सोमवाराचं व्रतसुद्धा केलं जातं. आता 16 सोमवाराचं व्रत कसं करावं आणि त्यासाठी पूजा कशी करावी किंवा कशा पद्धतीने केले जाते अगदी थोडक्यात आपण पाहणार आहोत. तर 16 सोमवार व्रत हे भगवान शंकरासाठी ठेवलं जाणारं एक सगळ्यात महत्त्वाचं व्रत आहे. तर हे व्रत आहे जे विशेषतः स्त्रिया आपल्या चांगल्या पतीसाठी किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी करतात. त्याचबरोबर ज्या कुमारिका असतात त्या आपल्याला चांगला पती मिळावा यासाठी करतात. त्यासोबत ज्या स्त्रिया आहेत त्यांना संतानप्राप्ती नाही तर संतानप्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत केलं जातं. आणि आपला भोळा शंकर आहे तो लगेचच ह्याला पावतो असं मानलं जातो, भक्ताला लगेचच पावतो. त्यामुळं हे जे 16 सोमवाराचं व्रत आहे ते केल्यानंतर आपल्या बऱ्याच इच्छा आहेत किंवा कोणतीही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कोणतीही इच्छा तुमची पूर्ण करून घ्यायची असेल तर हे 16 सोमवाराचं व्रत केलं जातं. सोमवार झाल्यानंतर मग ह्याचं व्रताचं उद्यापनसुद्धा केलं जातं. तर आता पूजा कशी मांडायची आणि ह्या व्रताची सुरुवात तुम्ही पहिल्या श्रावण सोमवारापासून करू शकता किंवा कोणत्याही महिन्यातील सुरुवातीचा जो सोमवार येतो त्यापासून सुद्धा करू शकता. पण श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारपासून हे व्रत जर तुम्हाला करायचं असेल तर आवर्जून करावं. आता हे जी पूजा मांडली जाते हे शक्यतो प्रदोष काळात म्हणजेच सायंकाळच्या वेळी ही पूजा मांडली जाते. 4 नंतर ही पूजा केली जाते. सकाळी तुम्ही वाचू शकता, पूजा करू शकता, पण शक्यतो सायंकाळच्या वेळी आपल्याला छान आंघोळ करून परत एकदा स्वच्छ कपडे, पांढरी साडी किंवा पांढरे वस्त्र परिधान केलं जातं. मन आणि तन दोन्हीही आपल्याला ही पूजा करताना स्वच्छ पाहिजे. आणि जिथं पूजा मांडायची ती जागा स्वच्छ करून घ्यायची, थोडीशी रांगोळी काढायची पाटाखाली, त्यावरती पांढरं वस्त्र अंतरलं जातं. आणि कोणत्याही पूजेची सुरुवात आहे ती आपण दिवा लावून करतो, म्हणजे अग्नीच्या साक्षीने केलेली पूजा लवकर देवापर्यंत पोचते असं मानलं जातं. तर सुरुवातीला आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती असेल मूर्ती घ्या, नसेल सुपारी घेतली तरी चालते. याच्यावरती आपल्याला सुरुवातीला पाण्याचा अभिषेक करायचा, नंतर दुधाचा अभिषेक करायचा आणि नंतर पाण्याचा अभिषेक किंवा पंचामृताचा, दूध किंवा पंचामृत तुम्हाला जसं शक्य आहे तसं घेऊ शकता. आता पूजेमध्ये आपल्याला जसं तुमच्याकडे काय आहे त्यामध्ये पूजा मांडू शकता. साधी भोळी पूजा असते ती, ही जी भोळा शंकर आहे त्याला चालते किंवा मान्य असते. तर तुमचा भाव महत्त्वाचा असतो. तुमच्याकडे पूजेमध्ये काय काय आहे ह्यापेक्षा तुम्ही किती भावाने किंवा किती भक्तीने पूजा करता हा तुमचा मनातला भाव खूप महत्त्वाचा असतो. आणि त्यासाठी आपल्याला इथं आता अगोदर गणपती बाप्पांना आसन द्यायचं, तांदळाचं द्या किंवा विडाच्या पानावरती सुद्धा थोडेसे तांदूळ टाकून ठेवू शकता. हळदी कुंकू अक्षता फूल व्हायचं, नमस्कार करायचा. नंतर इथं एक आपल्याला कलश मांडायचा आहे. कलशामध्ये तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता आणि नाणं टाकायचं, सुपारी टाकायची, विड्याची पानं ठेवायची आणि त्यावरती असा नारळ ठेवायचा आणि हळदी कुंकू अक्षता वाहून आपल्याला कलशाची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. आणि नंतर तुम्हाला इथं आता एक संकल्प करायचा आहे. म्हणजे संकल्प म्हणजे आता आपण हे जे 16 सोमवाराचं व्रत करत असतो हे व्रत आपण कोणती तर एक इच्छा मनात आपल्याला धरलेली असते आणि ती इच्छा पूर्ण व्हावी ह्यासाठी आपण व्रत करत असतो. तर कोणती इच्छा आहे ती इथं तुम्हाला शिवाला बोलून दाखवावी लागेल आणि मग मनातल्या मनात ती इच्छा बोलायची आहे. तर हातामध्ये तुम्हाला हळदी कुंकू अक्षता नाणं सुपारी घ्यायचं आहे आणि विडा घेतला तरी चालतो आणि ती जो तुमचा संकल्प आहे तो तुम्हाला बोलायचा आहे मनातल्या मनात आणि नंतर पूजेला सुरुवात करायची. इथं तामणामध्ये बेलपत्र ठेवलेलं आहे, त्यावरती अक्षता टाकले आणि जे काही तुमच्याकडे हे साळीग्राम असेल तो घ्यायचा आहे. आता पितळेचा असू शकता का, असं कशाचा असेल ते घ्या, नसेल तर वाळूचा सुद्धा बनवला जातो. यावरती सुद्धा पाण्याचा अभिषेक करायचा, नंतर पंचामृताचा अभिषेक करायचा आणि नंतर पाण्याचा, हळदीच्या पाण्याचा सुद्धा अभिषेक केला जातो. जसं तुम्हाला जमेल तसं करा. माझ्याकडून पूजेमध्ये ही चूक झाली, ती चूक झाली किंवा हे नाही ते नाही असं काही या पूजेमध्ये गरजेचं नसतं. फक्त तुमचा भाव महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्हाला जमेल तशी साधी भोळी कशी जमेल तशी पूजा तुम्ही मांडून घेऊ शकता. आणि बेलपत्र यावरती ठेवलेलं आहे. नंतर तामण स्वच्छ करून घेतलं, हा साळीग्रामसुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आणि यावरती असं आसन द्यायचं आपल्याला. आणि हा जो भस्म असतो तो आपल्याला लावून घ्यायचा आहे, स्वतःला सुद्धा लावून घ्यायचा आणि इथं ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला भस्म अर्पण करायचा. नंतर अष्टगंध अर्पण करायचा आहे आणि वस्त्रमाळ घ्यायची आहे, कापसाची वस्त्रमाळ बनवून घ्यायची. आता याला वस्त्रमाळेला सुद्धा हळदी कुंकू लावायचं नाही, प्लेन अशी वस्त्रमाळ घ्यायची. आणि नंतर रुद्राक्षाची माळ तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तरी राहू द्या. अगदी सोपी पूजा असते. आणि या पूजेमध्ये ना आता ज्यांचा उपवास किंवा ज्यांनी हे व्रत केलेलं आहे तर हे व्रत मग सुकुमारिका करू शकतात, सुवासनी करू शकतात किंवा पुरुषसुद्धा करू शकतात. तर इथं जे ह्याचं धोत्र्याचं फूल म्हणजे आपल्यातील विकार काढून टाकणं असं मानलं जातं, तर हे फूलसुद्धा ह्या अर्पण केलं जातं. नंतर हे जे बेलाची पानं आहेत त्याचा देठ काढून घ्यायचा आणि पालती पानं अशा पद्धतीने आपल्याला उलटी ठेवायची आहेत. आणि ह्यावेळी तुम्हाला ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे. तर तुम्हाला 108 वेळा व्हायचे असतील 108 वेळा वाहा, एकच पान असेल ते वाहा किंवा एकच पान तुम्ही 108 वेळा सुद्धा वाहू शकता, जसं जमेल तसं करा. आणि नंतर इथं एक विडा ठेवायचा आहे पार्वतीसाठी. पार्वतीची मूर्ती असेल ती घ्या, नसेल तर अन्नपूर्णाची मूर्तीसुद्धा ठेवली जाते, पण आता मंदिरामध्ये असतेच पूजा केलेली. मांडायची असेल तर मांडू शकता किंवा असा विडा ठेवला तर चालू शकता. नंतर डाव्या बाजूला घंटी ठेवायची, हळदी कुंकू अक्षता फुल वाहून घंटीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे.
आणि नंतर जो नैवेद्य आता इथं चुरमा बनवला जातो, जसं की गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं दूध तूप घालून हे पीठ मळलं जातं आणि भाजलं जातं. चपाती थोडीशी जाडसर करून ती तव्यावरती भाजली जातात किंवा त्याचे मुटके करून तुपात तळले जातात त्यात, आणि नंतर थोडंसं गूळ घालून त्याचे लाडू केले जातात. ते या म्हणजे उपवास सोडताना तेच खावं लागतं, तर तोच प्रसाद म्हणून इथं दाखवायचा आहे. तर इथं मी खडीसाखरेचा आणि फळांचा नैवेद्य दाखवलेला आहे. गणपती बाप्पासाठी तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा सेपरेट दाखवू शकता किंवा खडीसाखरेचा दाखवला तरी चालू शकतो. आणि नंतर इथं शिवाच्या पूजेमध्ये आपल्याला कापूर खूप प्रिय आहे शिवाला, तर कापूर घ्यायचा आहे नक्कीच. इथं कापूर त्या दिवशी जाळायचा आहे आपल्याला. आणि आता जे तुमचं पूजा झाल्यानंतर आपल्याला हे कथा आहे ती कथा वाचून घ्यायची आहे. नंतर गणपतीची आरती करायची, नंतर शंकराची जी आरती आहे ती करायची आहे, कर्पूर आरती आहे ती सुद्धा तुम्ही करू शकता. नंतर नमस्कार वगैरे करायचा आहे आणि जो चुरमा केलेला आहे, चुरमा लाडू किंवा जो प्रसाद बनवलेला आहे तो दाखवायचा इथं. आणि नंतर तो एक भाग आहे तो गाईला दिला जातो, एक भाग आहे तो घरातल्या सगळ्यांना द्यायचा आहे आणि एक भाग आहे तो स्वतः खाल्ला जातो.
या दिवशी ना खिचडी वगैरे खात नाहीत, म्हणजे
आणि या दिवशी मिठाचं सेवन अजिबात केलं मिठाचं खाल्लं जात नाही, तर या दिवशी फलाहार केला जातो किंवा तुम्ही गोड खीर वगैरे बनवून खाऊ शकता साबुदाण्याची. आणि उपवास सोडताना पण तुम्हाला चुरमा आहे तोच खाऊन उपवास सोडायचा असतो. आणि नंतर तुम्हाला या दिवशी पूर्ण मीठ वर्ज्य करायचं असतं, त्यासोबत तिखटसुद्धा वर्ज्य करायचं असतं. तर अशा पद्धतीने तुम्ही 16 सोमवाराचं व्रत करू शकता. आणि 16 सोमवार पूर्ण झाल्यावर 17व्या सोमवारी तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं असतं. तर व्रताचं उद्यापन करताना <coughs> म्हणजे तुमचे 16 सोमवारात जर अडचण आले असतील, सुतक आलं असेल तर त्यावेळी तुम्ही फक्त उपवास करू शकता तो, आणि पूजा मांडली जात नाही किंवा ती पूजा करणं तो सोमवार पकडला जात नाही. फक्त मात्र तुम्ही उपवास करायचा आहे. आणि जी शिवाची भक्ती आहे ते म्हणजे तुम्ही मनातल्या मनात जप वगैरे करू शकता, तेवढं आपल्याला पाळायचं आहे. पण तो सोमवार सोडायचा. तुम्हाला मासिक धर्म सुतक असेल तर ते सोमवार गाळून तुम्हाला 16 सोमवार पकडायचे आहेत, जे तुमची व्यवस्थित पूजा वगैरे झाली असतील ते. आणि 17व्या सोमवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता ही जर पूजा तुम्ही पहिल्या दिवशी कुठे करताय, म्हणजे जर घरात पूजा केली तर 16 सोमवारी तुम्हाला घरातच पूजा करायची आहे. आणि जर तुम्ही पहिल्याच सोमवारी मंदिरात पूजा केली तर 16 सोमवार तुम्हाला मंदिरातच पूजा करायची आहे. त्यामुळे पहिल्यांदाच तुम्हाला ठरवून घ्यायचं आहे की आपल्याला ही पूजा कुठं करायची आहे, त्यानुसार हे तुम्ही पूजा करू शकता. आणि उद्यापन करायचं आहे ते तुमच्या पद्धतीनं तुम्हाला जसं शक्य आहे त्या तुमच्या इच्छेनं, जशा की 16 जोड्या घातल्या जातात किंवा ब्राह्मणाला दान दिलं जातं, मंदिरात प्रसाद दिला जातो. जसं तुम्हाला शक्य आहे तुमच्या इच्छेने हे उद्यापन करू शकता आणि ह्यामध्ये हेच केलं पाहिजे, हे तेच झालं पाहिजे असं न मानता तुम्ही फक्त भक्तिभावाने पूजा करा, तुम्हाला जमल तसं उद्यापन करा. आता हो, ज्याला शक्य आहे सगळं नियम पाळणं त्यांना अवश्य पाळा, पण ज्यांना शक्य होत नाही त्यांनी फक्त भक्ती आणि भावाने जर जसं जमल तसं केलं ते सुद्धा शिवाला मान्य होतं. तर अशा पद्धतीने तुम्ही 16 सोमवाराचं जे व्रत आहे ते करू शकता. आणि या दिवसात आपल्याला म्हणजे ज्या दिवशी तुमचा उपवास असतो, व्रत असतो, त्या दिवशी कठोर बोलणं, एखाद्याला शिव्याशाप देणं किंवा आपल्याकडून दुसऱ्याचं म्हणजे दुसऱ्याला त्रास होईल, कुणाचं मन दुखावेल असं आपल्याला वागायचं नाही. नक्कीच तुमचं जी इच्छा आहे ती पूर्ण होतेच होते. ह्या 16 सोमवारांचं बऱ्याच जणांचं तसं अनुभव असतात. फक्त तुम्ही मनापासून तेवढं मनात भाव ठेवा, भक्ती ठेवा आणि अशा पद्धतीने 16 सोमवाराचं व्रत तुम्ही करू शकता. तर आता लवकरच श्रावण महिना सुरू होतोय, तर सगळीकडे हे श्रावण महिन्याचा उपवास, श्रावणी 16 सोमवाराचं व्रत आणि आता नागपंचमी असं वेगवेगळं सण इथून पुढं आता बरंच श्रावण म्हणजे छान वाटतो हा श्रावण महिना आणि सगळीकडे हे असं छान वातावरण असतं. तर तुम्हा सगळ्यांना खूप खूप या येणाऱ्या श्रावण महिन्यातील जे सोमवार आहे ते किंवा जे 16 सोमवाराचं व्रत आहे तुमचं छानपैकी होऊ देत अशी आपण भोळ्या शंकराकडे प्रार्थना करूयात. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.